प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, तसेच माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो आणि ज्यांना ज्यांना शैक्षणिक व्हिडिओ निर्मितीमध्ये आवड आहे अशा माझ्या प्रिय मित्रांनो, मी vinodkumar vinodkumar mane mane guruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करत आहोत. मित्रांनो, नुकतंच आपण पाहिलेलं आहे की दोन हजार तेवीस मध्ये एस सी आर टी द्वारा आयोजित व्हिडिओ मेकिंग स्पर्धेचा निकाल लागला आणि त्या निकालामध्ये महाराष्ट्र राज्यातील अनेक शिक्षकांनी तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती, राज्य स्तरावरती <clears throat> दर्जेदार व्हिडिओ निर्मिती केली आणि त्याचं पुरस्कार वितरणही राज्य स्तरावर झालं. आता जिल्हा आणि तालुका स्तरावरती होत आहे आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये तब्बल म्हणजे अनेक शिक्षकांनी देखील हा पुरस्कार पट पटकावलेला आहे. तर मी देखील जिल्हा स्तरावर दोन पारितोषिके आणि तालुका स्तरावरती दोन पारितोषिके असे चार पारितोषिके मी या व्हिडिओ मेकिंग दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मितीमध्ये मी सहभाग घेतलेला होता आणि चार पारितोषिक जिंकले. त्याच्या पुरस्कार वितरण सोहळा नुकताच आता एकोणतीस मार्चला संपन्न होणार आहे. मित्रांनो, खरं तर तुम्हाला देखील जर व्हिडिओ निर्मितीमध्ये आवड असेल आणि विद्यार्थ्यांसाठी नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ, मग तो भाषा विषय असेल, इंग्र म्हणजे इंग्रजी, मराठी, हिंदी, इतिहास, भूगोल, कुठलाही विषय असू द्या, त्या प्रत्येक विषयावरती आपल्याला दर्जेदार व्हिडिओ निर्मिती करता येते. आणि तुम्ही जर तयार असाल तर आपण काही दिवसातच शिक्षकांसाठी ऑनलाईन दर्जेदार व्हिडिओ निर्मितीसाठी आपण कार्यशाळेचं आयोजन करणार आहोत. आणि तुम्हाला जर आवड असेल, म्हणजे विद्यार्थ्यांसाठी जो अभ्यासक्रम तयार केलेला आहे त्या अभ्यासक्रमावर आधारित आणि अन्य मोटिवेशनल, एज्युकेशनल, टेक्निकल असे अनेक व्हिडिओ जर तुम्हाला तयार करायचे असतील तर त्यासाठी मी vinodkumar mane mane guruji प्रत्येक रविवारला दीड तास आपण या कार्यशाळेचं आयोजन करत आहोत. तुम्हाला आवड असेल तर प्रत्येकाने नक्कीच या कार्यशाळेला सहभाग व्हा आणि लवकरच तशा प्रकारचे नोटिफिकेशन माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल, तशा प्रकारची पोस्ट तुम्हाला बघायला मिळेल. मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपण तुमच्यासाठी एक बेसिक नॉलेज म्हणजे व्हिडिओ कसे तयार करायचे, कॅमेऱ्यासमोर कसं उभं राहून आपल्याला बोलायचं आहे, कशा पद्धतीनं आपल्याला इफेक्ट लावता येईल, आपल्याला ए आयच्या तंत्रज्ञानानं कशा प्रकारे आपल्याला व्हिडिओ तयार करता येतील, शॉर्ट व्हिडिओ कसे तयार करता येतील, लॉंग व्हिडिओ कसे तयार करता येतील, यूट्यूबवर कसे ते अपलो अपलोड करता येतील, यूट्यूब चॅनल कसं तयार करता येईल आपल्याला, विद्यार्थ्यांसाठी आपल्याला ऑनलाईन टेस्ट, ऑनलाईन क्विज आणि खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज जे तुम्हाला इंस्टाग्रामला व्हिडिओ अपलोड करायचे असतील, फेसबुकला करायचे असतील, कशा पद्धतीने आपण ते करू याचं सगळं बेसिक नॉलेज तुम्हाला या रविवारच्या कार्यशाळेमध्ये मिळणार आहे. आणि आपण ही लवकरच ही कार्यशाळा जी आहे ती आपण घेणार आहोत. सगळे विद्यार्थी जे इच्छुक असतील, शिक्षक, शिक्षिका, तर मित्रांनो नवीन तंत्रज्ञानाच्या आधारे, कारण आपण आपल्याला माहित आहे की आता बरंच बदल झालेला आहे. आता नुसतं आपल्याला खडू आणि फळ्याचा वापर करूनच नाही तर चांगले दर्जेदार व्हिडिओ आपल्याला निर्माण करायचे आहेत आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासामध्ये आपल्याला हातभार लावायचा आहे. मग स्वतःचं ॲप्स आपल्याला कसं तयार करता येईल, अशा अनेक बाबी तुम्हाला माझ्या चॅनलवरती शिकायला मिळतील. आपण आताच म्हणजे लवकरच विद्यार्थ्यांच्या परीक्षा संपल्या आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या जेव्हा लागतील तर त्यावेळेला आपण या सगळ्या कार्यशाळेचं आयोजन जे आहे ते आपण करणार आहोत. आणि म्हणून तुम्हाला जर आवड असेल, तुम्ही इच्छुक असाल तर नक्कीच या कार्यशाळेमध्ये तुम्ही सहभाग घेऊ शकता आणि या दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मितीमध्ये करून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासामध्ये, नवीन तंत्रज्ञानामध्ये आपण बदल घडवू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का, मी सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला आवडल्या का, नक्कीच अभिप्राय द्या. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.